नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव लातूर जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक 3 एप्रिल 2025. बाजार समिती जळकोट या ठिकाणी आवक 360 क्विंटल, कमीत कमी दर 4200, सरसंदर आहे 4300, जास्तीत जास्त 4400 रुपये क्विंटल. बाजार तर मित्रांनो, बाजार समिती औराद शहाजानी आवक 318 क्विंटल, कमीत कमी 4160, सरसंदर आहे 4327, जास्तीत जास्त दर 4495 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक 155 क्विंटल, कमीत कमी 4100, सरसंदर आहे 4300, जास्तीत जास्त दर 4500 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक 12,898 क्विंटल, कमीत कमी दर 4110 रुपये क्विंटल, सरसंद्रा 4600 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 4770 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.